Jay Chaudhary creator चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन प्रेक्षक असेल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करायचा आहे. मित्रमंडळी व नातेवाईक यांना शेअर करायचं आहे. कमेंट मात्र द्यायला विसरायचं नाही. आपल्या कमेंटमुळे आम्हाला नवनवीन काम करण्यास प्रोत्साहन मिळतं. आपल्या कमेंट आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. कृपया करून आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ संपूर्ण पहा तरच आपल्याला व्हिडिओतला आशय समजेल. धन्यवाद. आषाढी वारी 2025 या पालखी सोहळ्यामध्ये एका निंदनीय घटनेची पार्श्वभूमी पाहूया. पुण्यात आषाढी वारीच्या पालखी सोहळ्यादरम्यान वारकऱ्यांवर मटणाचे तुकडे फेकल्याची अत्यंत दुर्दैवी व निंदनीय घटना घडलेली आहे. ही घटना केवळ एका विशिष्ट समुदायाच्या धार्मिक भावना दुखावणारी नाही, तर महाराष्ट्राच्या सामाजिक सलोख्याला आणि सहिष्णुतेच्या परंपरेला धक्का देणारी आहे. वर्षानुवर्ष कोणतेही अडथळा न येता शांततेत आणि भक्तिमय वातावरणात पार पडणाऱ्या वारीसारख्या पवित्र सोहळ्यात असा प्रकार घडणे हे आपल्या समाजासाठी चिंताजनक आहे. वारी संप्रदाय हा महाराष्ट्राचा संस्कृतीचा अविभाज्य भाग असून तो समता, अहिंसा आणि परस्परापद या मूल्यावर आधारलेला आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम आणि संत एकनाथ यांच्यासारख्या महान संतांनी समतेचा आणि बंधुतेचा संदेश दिला, जो वारीच्या माध्यमातून आजही घराघरात पोहोचतो. अशा परिस्थितीत एका व्यक्तीने जाणून बुजून केलेला या कृत्यामुळे समाजाच्या शांततेला बाधा पोहोचण्याचा प्रयत्न झाला आहे. या घटनेने समाजात तीव्र संताप आणि अस्वस्थता निर्माण झालेली आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर संत एकनाथांच्या अहिंसा आणि धैर्याच्या शिकवणीचे महत्त्व अधिक अधोरेखित होते. त्यांच्या शिकवणीतून प्रेरणा घेऊन अशा प्रक्षोभक परिस्थितीतही संयम, सलोखा आणि कायदेशीर मार्गाचा अवलंब करणे किती महत्त्वाचे आहे हे आपल्याला समजून घेणे आवश्यक आहे. ही घटना आपल्याला समाजातील वाढत्या असहिष्णुतेबद्दल विचार करण्यास आणि पुन्हा एकदा एकता व सहिष्णुतेचे महत्त्व अधोरेखित करण्यास प्रवृत्त करते. संत एकनाथांच्या शिकवणीतून समाजाला आव्हान. संत एकनाथ महाराज हे महाराष्ट्राचे संत परंपरेतील एक अग्रणी नाव आहे. त्यांच्या जीवनातून त्यांनी अहिंसा, धैर्य, समता आणि सहिष्णुता या मूल्याचे उत्कृष्ट उदाहरण घालून दिले.
वारकऱ्यांवर झालेल्या मटणाच्या तुकड्यांच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर एकनाथ महाराजांच्या शिकवणीतून आपण समाजाला कशा प्रकारे आव्हान करू शकतो हे पाहूया. एक, अहिंसेचा स्वीकार करा. एकनाथ महाराजांनी त्यांच्या जीवनातून अहिंसेचे महत्त्व पटवून दिले. त्यांनी कधीही द्वेष किंवा सुडाची भावना मनात ठेवली नाही. त्यांच्यावर जेव्हा काही लोकांनी थुंकले, तेव्हा त्यांनी शांतपणे सहन केले आणि उलट त्या व्यक्तींचे भले हो अशा प्रार्थना केली. आजच्या समाजात जेथे छोटीशी घटनाही मोठ्या संघर्षाला कारणीभूत ठरू शकते, तेथे एकनाथ महाराजांचे अहिंसेची शिकवण आपल्याला अधिक सहनशील बनण्यास प्रवृत्त करते. आपण समाजाला आवाहन करू शकतो की कोणत्याही प्रकारच्या प्रक्षोभक घटनेला हिंसक मार्गाने नव्हे, तर शांत आणि कायदेशीर मार्गाने सामोरे जावे. दोन, धैर्याने परिस्थितीला सामोरे जा. एकनाथ महाराजांनी समाजातील चुकीच्या रूढी परंपराविरोधात आवाज उठवताना अतुलनीय धैर्य दाखवले. त्यांनी हिंदू तुर्क संवाद आणि बालक्रीडा यासारख्या रचनामधून समतेचा संदेश दिला, जो त्या काळात धाडसी मानला जात होता. वारकऱ्यांवर झालेल्या घटनेसारख्या प्रसंगी आपण आपल्या धार्मिक किंवा सामाजिक भावना दुखावल्या गेल्या तरी शांतपणे आणि धैर्याने परिस्थिती हाताळणे आवश्यक आहे. भावनांच्या भरात चुकीचे पाऊल उचलण्याऐवजी कायद्यावर विश्वास ठेवून न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन आपण समाजाला करू शकतो. तीन, समता आणि सहिष्णुता जोपासा. एकनाथ महाराजांनी त्यांच्या जीवनातून जातपात, धर्म, पंथ या भेदभावापलीकडील माणुसकी शिकवली. त्यांनी अस्पृश्य मानल्या गेलेल्या लोकांना जवळ केले, त्यांच्यासोबत भोजन केले आणि सुदैव व समानता याचा संदेश दिला. वारकरी संप्रदाय स्वतःच समतेचा आणि एकतेचा संदेश देतो. अशा वातावरणात अशा प्रकारच्या घटना समाजात कटुता निर्माण करतात. आपण समाजाला आवाहन करू शकतो की कोणत्याही धर्माच्या, पंथाच्या किंवा विचाराच्या लोकांबद्दल सहिष्णुता आणि आदर बाळगावा. एकमेकांच्या भावनांचा आदर करणे हे सलोख्याने सलोख्याने राहणे हेच एकनाथ महाराजांना अपेक्षित होते. 4. वैयक्तिक संयम आणि सामाजिक सलोखा. एकनाथ महाराजांच्या जीवनातील अनेक प्रसंगातून त्यांचा संयम दिसून येतो. त्यांची गाथा एकनाथी भागवत या ग्रंथातून त्यांच्या संयमी वृत्तीचे दर्शन घडते. अशा प्रकारच्या घटनांमधून जेव्हा समाज मन ढवळून निघते, तेव्हा प्रत्येक व्यक्तीने संयम पाळून सामाजिक सलोखा बिघडणार नाही याची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. कोणतीही व्यक्ती विशिष्ट समुदायाची प्रतिनिधित्व करत नाही, त्यामुळे एका व्यक्तीने केलेल्या चुकीसाठी संपूर्ण समाजाला दोष मानू नये, असे आवाहन आपण समाजाला करू शकतो. थोडक्यात, संत एकनाथांच्या शिकवणीतून आपण समाजाला संयम, सहिष्णुता, अहिंसा आणि कायदेशीर मार्गाचा अवलंब करण्याचे आवाहन करू शकतो. धार्मिक भावनांचा आदर करत कोणत्याही द्वेष न बाळगता शांतता आणि सलोखा टिकवून ठेवणे हेच आजच्या काळातील सर्वात मोठे आव्हान आहे. यावर तुमचे काय विचार आहेत हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर सुचवा. या सर्व घटनेचा सारांश पाहायचा झाला तर पुण्यात आषाढी वारीच्या पालखी सोहळ्यादरम्यान एका महिलेने वारकऱ्यांच्या अंगावर मटणाचे तुकडे फेकल्याची एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. 21 जून रोजी कॅम्प परिसरात घडलेल्या या प्रकारामुळे वारकरी आणि संपूर्ण समाजात तीव्र संताप व्यक्त झाला. या घटनेमुळे धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी नसीम शेख अब्दुल नावाच्या 75 वर्षीय महिलेला अटक करण्यात आली असून लष्कर पोलीस ठाण्यात तिच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वारीसारख्या पवित्र आणि शांतमय सोहळ्यात ही घटना अहिंसा, धैर्य आणि समतेचा संदेश देणाऱ्या संत एकनाथांच्या शिकवणीच्या विरुद्ध आहे. यामुळे समाजात अशांतता निर्माण झाली असली तरी या प्रसंगातून संयम राखणे, सलोखा टिकवणे आणि कायदेशीर मार्गाचा अवलंब करणे कित्येक महत्त्वाचे आहे हे अधोरेखित होते. एका व्यक्तीच्या चुकीच्या कृत्यामुळे संपूर्ण समाजाला दोष न मानता परस्पर आदर आणि सहिष्णुता जपण्याचे आवाहन या घटनेच्या निमित्ताने केले जात आहे. आपल्या चॅनलमार्फत आपण सर्व प्रेक्षकांना व कुठल्याही समाजाला एक आवाहन करू इच्छितो की कोणत्याही प्रकाराला एखादी व्यक्ती जबाबदार असते. ती व्यक्ती विशिष्ट समाजाची आहे म्हणून पूर्ण समाजाला दोष देणे हे चुकीचे आहे. जे काही कृत्य केलेलं असतं ते त्या व्यक्तीने केलेलं असतं, याच्यामध्ये कुठल्याही समाजाचा काही दोष नसतो. व्हिडिओ जर आवडला तर कृपया करून आमच्या व्हिडिओला लाईक करा, मित्रमंडळी व नातेवाईक यांना शेअर करा. आमच्या व्हिडिओला छान छान कमेंट द्या. आपल्या कमेंटमुळे आम्हाला नवनवीन काम करण्यास प्रोत्साहन मिळतं. आमच्या चुकाही आमच्या निदर्शनास आणून द्या, आमचं चांगलंही काम आमच्या निदर्शनास आणून द्या. व्हिडिओ जर कोणी पाहत असेल नवीन तर सबस्क्राईब करा.